लोककलेचा आणि लोककलाकारांचा समृद्ध वारसा असणारा महाराष्ट्र. शिवछत्रपतींच्या काळापासून आई तुळजाभवानीचे जोगते, जेजुरीच्या खंडेरायाचे वाघ्या मुरळी, गोंधळी यासोबतच इतर कलाकार जसं की बहुरूपी असो आणि असे अनेक लोककलाकार ज्यांनी आपली लोककला टिकवण्यामध्ये तिला साता समुद्रापार पोहोचवण्यासाठी अमूल्य असं योगदान दिलंय. त्या काळच्या सर्वच लोककलावंतांनी भक्तिभावाने या सगळ्या लोककलांची मान उंचावली. मनोरंजनाचं कोणतंही साधन नसताना गावोगावी जाऊन तिथे भरणाऱ्या जत्रा यात्रा यांच्या माध्यमातून गावकऱ्यांचं मनोरंजन केलं. फक्त मनोरंजनच नाही तर त्यावेळच्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीवर काळू बाळू सारख्या वगनाट्यकारांनी, तमासगीरांनी व्यंग करत वगनाट्याच्या माध्यमातून समाज प्रबोधन सुद्धा केलं. पुढे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात ज्या कलावंतांनी आपलं सर्वस्व पणाला लावून महाराष्ट्राचा मंगल कलश मराठी जनतेच्या हाती ठेवला, त्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील किंवा शाहीर अमर शेख यांनी आपल्या गायन आणि काव्याच्या माध्यमातून लोककला नव्या उंचीवर नेली. आणि अगदीच तमाशाबद्दल पाहायचं तर रघुवीर खेडकर जे महाराष्ट्राच्या प्रमुख लोककलेपैकी एक असणाऱ्या तमाशातील ज्येष्ठ कलाकार असून त्यांनी महाराष्ट्राच्या लोककलेत विशेषतः तमाशा क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. आता तमाशाच्याच मुद्द्यावर आलो आहोत तर तमाशात गण, गवळण, बतावणी, सवाल जवाब आणि वगनाट्याच्या माध्यमातून लोककला सादर केली जायची. आणि तमाशातला एक सुंदर आणि तितकीच महत्त्वाची लोककला म्हणजे लावणी. आता लावणी म्हटलं की सुंदर आणि तितकाच भारदस्त साज शृंगार केलेली नृत्य सादर करणारी स्त्री आपल्या डोळ्यांसमोर उभी राहते. उदाहरणच घ्यायचं म्हटलं तर ज्येष्ठ लावणी कलावंत सुरेखा पुणेकर असतील, मंगला बनसोडे असतील, यांनी आपली लावणी अगदी निर्मळ आणि निखळपणे सशक्त शृंगार करून सादर केली. रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आणि आजही त्या अधिराज्य गाजवतात. मात्र जागतिकीकरणाच्या ओघात या सगळ्याची जागा किंवा याचं रूपांतर झालं लोककला केंद्रांमध्ये. पण यातून लोकांचं मनोरंजन थांबलं का किंवा या लोककलेत काही बदल झाला का, तर नाही. त्यातून मनोरंजन हे होतच राहिलं. मात्र कालांतराने या सगळ्यात गाव, त्या त्या गावाची प्रतिष्ठा, तिथले गावगुंड यांचा हस्तक्षेप वाढला, नर्तिकांच्या सादरीकरणाच्या पद्धती बदलत गेल्या, या सगळ्यामध्ये अश्लीलता वाढू लागली आणि पुढे ही कलाकेंद्र आणि यासोबतच लोककला सुद्धा बदनाम होऊ लागली. आणि या सगळ्यांचं जिवंत उदाहरण म्हणजे सध्या वारंवार चर्चेत येणारी कला केंद्रांमधली प्रकरणं. मग त्यात हत्या, गोळीबार अशा अनेक घटना घडल्या आणि यातून या कला केंद्रांकडे आणि लोककलावंतांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत चालला. गेल्या काही दिवसांपासून सर्वात जास्त चर्चेत असलेलं प्रकरण म्हणजे बीडच्या गेवराईचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांची आत्महत्या. आणि या सगळ्या प्रकरणाच्या केंद्रस्थानी होतं तुळजाई कला केंद्र आणि त्या कला केंद्रातील नर्तिका पूजा गायकवाड. या प्रकरणात नर्तिका पूजा हिला अटक झाली. त्यानंतर अनेक वेगवेगळे खुलासे झाले. या आधी सुद्धा वाखारी गावातील न्यू अंबिका कला केंद्रात गोळीबार झाला.
यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार शंकर मांडेकर यांच्या भावाचा सहभाग असल्याचं स्पष्ट झालं. या अशा घटनांमुळे सरसकट सर्व लोककलावंत आणि लोककलेचा अपमान तसंच बदनामी होत असल्याच्या प्रतिक्रिया समोर येऊ लागल्या. पण या सगळ्या प्रेक्षकांसोबतच काही कलाकार सोडले तर असे अनेक कलाकार आहेत ज्यांनी कलेच्या नावाखाली अलीकडे फक्त आणि फक्त अंग प्रदर्शन आणि बीभत्सपणा सुरू केलाय असं सतत बोललं जातं. आणि त्या ठराविक सादरीकरणामुळे सर्वांच्या या कलेकडे, या क्षेत्राकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत चाललाय आणि साहजिकच आपण आपल्या लोकसंस्कृतीला कुठेतरी मागे टाकतोय, गमावतोय अशी भावना निर्माण होऊ लागली आहे. जुन्या कलावंतांनी आपल्या या क्षेत्रासाठी वेचलेलं कष्ट, त्यांचं योगदान आणि त्यांच्या मनात या कलेसाठी असणारा आदर या सगळ्याचा विसर पडला तर आपल्या महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीसाठी येत्या काळात हे सगळं मोठं नुकसानकारक ठरू शकतं याची शक्यता नाकारून चालणार नाही. या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.